शेवंताताई बहिणीच्या घरून आल्यापासून त्यांनी फक्त एकच ठेका धरला होता की मी माझ्या मुलासाठी सुजितसाठी एक गोरी दुधासारखी पांढरी मुलगी बायको म्हणून घेऊन येणार आहे. त्यांचं बोलणं ऐकून त्यांचा नवरा शामराव म्हणाले, अगं तू पण कुठली गोष्ट घेऊन बसली आहेस? जेव्हापासून बहिणीच्या घरून आले आहेस तेव्हापासून गोरी सून गोरी सुनेचा हट्ट धरून बसली आहेस. शेवंताताई म्हणाल्या, का नको करू हट्ट? एकच तर मुलगा आहे माझा. कमीत कमी त्याच्या लग्नात मी माझ्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करणार आहे. तुम्ही बघतच राहा की मी अशी सून करून घेऊन येईन की सगळी दुनियाच बघत राहील. त्या जेव्हापासून बहिणीच्या घरून परत आल्या होत्या तेव्हापासून त्यांचं एकच स्वप्न होतं की माझ्या मोठ्या बहिणीची सून दिसायला एवढी छान, गोरी आणि सुंदर आहे. त्यांना दोन मुलं होती, सुजित आणि नेहा ही त्यांची दोन मुलं. सुजित पण दिसायला रुबाबदार, उंच, गोरा आणि आत्ताच त्याला सरकारी नोकरी लागली होती. त्याच्यासाठी त्याच्याही मन लावून मुलगी शोधायला लागल्या होत्या. एकुलता एक मुलगा आहे, त्यामुळे त्याच्यासाठी मुलगी बघण्यात त्या कुठलीच कमी ठेवत नव्हत्या. खूप मुली बघितल्यानंतर शेवटी त्यांना एक मुलगी पसंत पडली. अवनी दिसायला सुंदर, गोरी, निळे डोळे आणि तिचं हेच रूप त्यांना आवडलं. पण त्यांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही की अवनी गावाकडे राहणारी कमी शिकलेली मुलगी आहे. शेवटी दोन्ही कुटुंबाच्या मर्जीने दोघांचा साखरपुडा झाला. साखरपुडा झाल्यानंतर 15 दिवसातच लग्न होतं. या 15 दिवसात अवनी एकदा पण सुजितशी बोलली नव्हती. गावाकडची मुलगी आहे, लाजत आहे म्हणून होणाऱ्या नवऱ्याशी बोलत नसेल असा विचार करून कुणाच्याही मनात संशय निर्माण झाला नाही. बघता बघता लग्नाचा दिवस उजाडला. एखाद्या राजकुमारास घोड्यावरून येतो तसा सुजित घोड्यावर बसून आला. लग्नाच्या दिवशी व्हॅलेंटाईन डे होता म्हणून तिच्यासाठी खूप गिफ्ट घेऊन आला होता. सगळे आनंदात होते. त्याचे मित्र पाहुणे त्याला चिडवत होते, अरे गावाकडे तिला गिफ्ट द्यायला येणार नाही, कुणाला वाईट वाटले तर, राग आला तर, त्यापेक्षा लग्न झाल्यानंतर ती तुझी बायको झाली की मग तिला गिफ्ट दे, म्हणजे कुणी काहीच बोलणार नाही, असं म्हणत ती गोष्ट तिथेच संपवली. वराड सगळे पाहुणे लग्नाच्या घरी पोचले. त्या गावची परंपरा होती की नवरा मांडवात येताना तिथे कुठलीही स्त्री स्वागत करायला तिथे उपस्थित नसायची. त्यामुळे सुजितची छोटी बहीण आणि त्यांच्या पाहुण्यातल्या मुलीच मांडवात गेल्या. मांडवात त्यांचं खूप छान स्वागत केलं. हळदीची वेळ झाली तरी खूप वेळ झाला तरी नवरी मुलगी मांडवात आली नव्हती आणि तिचे आईवडील पण कुठे दिसत नव्हते. मग सुजित आणि त्याचे आईवडील अवनीच्या आईवडिलांना भेटायला गेले. घरात जाऊन बघितलं तर तिचे आईवडील रडत होते. त्यांना असं रडताना बघून शेवंताताई आणि शामराव म्हणाले, काय झालं, तुम्ही असे का रडत बसला आहात? नक्की काय झालं आहे?
अवनीच्या वडिलांच्या तोंडातून शब्द फुटत नव्हता. शेवटी हिंमत करून तिचा भाऊ म्हणाला, अवनी कुठल्या तरी मुलाला पसंत करत होती आणि ती त्याच्यासोबत पळून गेली. त्याचं बोलणं ऐकून सुजित त्याचे आईवडील थक्क झाले. ते रागात म्हणाले, तुम्ही एवढी मोठी गोष्ट आमच्यापासून लपवून का ठेवलीत? आम्हाला इथे आमची इज्जत घालवण्यासाठी बोलवलं आहे का? अवनीच्या वडिलांनी त्यांच्यासमोर हात जोडून माफी मागितली. कोण व्याही, कुठले व्याही, तुम्ही तर आमच्या इज्जतीचा तमाशा करून ठेवला आहे. आता काय आम्ही नवरी न घेताच परत जाऊ का? काय बोलतील लोक, हसतील आमच्यावर. वाढती भांडणं बघून गावातले पंच आणि सुजितच्या आलेल्या पाहुण्यांमधल्या काही मोठ्या माणसांनी बसून एक उपाय काढला. आणि हा उपाय होता की अवनीची लहान बहिणीचं आयुषीचं लग्न सुजितसोबत लावून द्यायचं, म्हणजे वरात मोकळ्या हाताने परत जाणार नाही. शेवटी कुटुंबाची इज्जत वाचवण्यासाठी सुजित लग्नासाठी तयार झाला. आयुषी अवनी एवढी गोरी नव्हती, पण काळी सावळी, साधी सालस, लांबसडक केस असणारी मुलगी होती. शेवटी आयुषीचं लग्न सुजितसोबत झालं आणि ती त्याची बायको बनून तिच्या सासरे आली. गृहप्रवेश करताना सुजितच्या आईने आयुषीला बघितलं तेव्हा त्या त्यांच्या नवऱ्याला म्हणाल्या की ही मी मुलगी पसंत केलेली नव्हती, तुम्ही कुणाला माझी सून म्हणून घेऊन आलात? माझी होणारी सून काळी नव्हती. तेव्हा सुजितचे वडील शेवंताताईंना जबरदस्तीने ओढत त्यांच्या खोलीत घेऊन गेले आणि म्हणाले, पळून गेली ती नालायक मुलगी जी तू गोरी म्हणून तुझ्या मुलासाठी पसंत केली होतीस. धोका झाला आहे आपल्यासोबत. आता आपण मुलीला न घेता परत तर येऊ शकत नव्हतो ना, म्हणून या मुलीला सून करून घेऊन आलो आहे. शेवंताताई रागात तनतन करत म्हणाल्या, मग घेऊन यायचं होतं न लग्न लावता माझ्या मुलाला परत, पण ही काळी मुलगी सून म्हणून का घेऊन आलात माझ्या घरात? माझ्या मुलाचं आयुष्य बरबाद करून ठेवलं तुम्ही लोकांनी. सुजितचे वडील म्हणाले, आता अजून तमाशा करू नकोस, मी तुला बजावून सांगत आहे. शांतपणे जाऊन सुनबाईला मानाने घरात घे. घरात खूप पाहुणे जमले आहेत. या मुलीने आपली इज्जत जाण्यापासून वाचवली आहे, त्यामुळे तू पण तिचा थोडा तरी मान ठेव. त्यावेळी शेवंताताई नवऱ्याच्या बोलण्यावरून मनात नसताना पण सुनेला घरात घेऊन आल्या आणि मन मारून सगळे रीतिरिवाज पूर्ण केले. सगळ्या पाहुण्यांनी आयुषीची प्रशंसा केली, पण शेवंताताईसाठी त्यांची सून काळी होती, त्यामुळे त्या मनापासून तिला स्वीकारू शकत नव्हत्या. सुजितने पण आयुषीला मनापासून स्वीकारले नव्हते. पहिल्या रात्री पण सुजित आयुषीसोबत बोलला नाही आणि बेडवर दुसरीकडे तोंड करून झोपला. आयुषीने पण सगळी रात्र या कुशीवरून त्या कुशीवर होण्यात घालवली. ती कशी या घराला स्वीकारू शकत होती, कारण हे घर तिच्या मोठ्या बहिणीचं होणार होतं. सुजित तिचा होणारा नवरा होता, पण देवाच्या मनात काहीतरी वेगळंच होतं.
2-3 दिवस पाहुणे घरात होते, त्यामुळे कोणीच काहीच बोललं नाही. पण पाहुणे गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी तिला जाग आली. तिने लगेच आवरलं. तिने लाल साडी नेसली होती, हातात हिरवा चुडा, भांगेत कुंकू लावलं होतं आणि केस मोकळे सोडले होते. काही क्षणांसाठी सुजित आयुषीकडे बघतच राहिला. पण जेव्हा तो भानावर आला आणि त्यानं बघितलं की आयुषी पण त्याच्याकडेच बघून गालातल्या गालात हसत होती, ते बघून तो एकदम दचकला आणि त्याच्या कामाला लागला. तयार होऊन आयुषी खोलीतून बाहेर आली आणि पाया पडायला खाली वाकली. तशी तिच्या सासूने तिला थांबवलं आणि म्हणाल्या, तू माझी सून नाहीस, त्यामुळे माझ्या पाया पडायची काहीच गरज नाही. हे ऐकून आयुषीच्या डोळ्यात पाणी आलं, पण ती काही बोलली नाही. पण जेव्हा ती तिच्या सासऱ्यांच्या पाया पडली तेव्हा त्यांनी तिला भरभरून आशीर्वाद दिले. घरात तिच्या सासऱ्यांनी आणि नेहानेच तिला मनापासून स्वीकारलं होतं. शेवंताताईंनी तिला कधी त्रास दिला नाही, पण मनापासून स्वीकारू पण शकल्या नाहीत. आणि इकडे सुजितच्या मनात तिच्याविषयी असणाऱ्या भावना त्याला समजत नव्हत्या. जेवढे आयुषी त्याच्याजवळ जायचा प्रयत्न करत होती तेवढा सुजित घाबरून तिच्यापासून लांब पळत होता. लग्नाला 1 महिना झाला होता, पण दोघांनी एकमेकांना नवरा बायको म्हणून स्वीकारलं नव्हतं. सुजित आयुषीसोबत कामापुरतीच बोलत असायचा, नाहीतर काही ना काही काम काढून स्वतःला गुंतवून ठेवत असायचा आणि काम नसेल तर लॅपटॉप घेऊन काम करत असल्याचं नाटक करत असायचा. सुजित कधीच आयुषीच्या मनाला लागेल असं बोलला नव्हता. तिचं मन दुखावलं नव्हतं. तिला तिचा पूर्ण मानसन्मान देत होता. आयुषी पण तिच्या बाजूने पूर्ण प्रयत्न करत असायची, पण जे स्थान त्याच्या मनात अवनीसाठी बनलं होतं ते स्थान तो आयुषीला देऊ शकत नव्हता. पण लपून छपून आयुषीला बघत असायचा. काही दिवसांनी होळीचा सण आला होता. रीतिरिवाजानुसार नव्या नवरीला तिचा येणारा पहिला सण तिच्या माहेरी जाऊन साजरा करायचा हा रिवाज होता. त्यामुळे आयुषी पण तिच्या माहेरी सणासाठी रवाना झाली. पण जाण्याअगोदर सुजितला फक्त एवढंच म्हणाली, अहो सणानंतर तुम्ही मला घेण्यासाठी गावी येणार ना? सुजित फक्त हो म्हणाला. आयुषी म्हणाली, मी माहेरी जात आहे, आज पण तुम्ही माझ्यासोबत बोलणार नाही का? मला माहीत आहे माझं आणि तुमचं लग्न कुठल्या परिस्थितीत झालं आहे, त्यात नाती बनवणं पण खूप कठीण होऊन जातं, पण आपण आहोत तर दोघं नवरा बायको ना, मी तुमची वाट बघेन. सुजित काहीच बोलू शकला नाही आणि आयुषी तिच्या वडिलांसोबत तिच्या माहेरी निघून गेली. होळी झाली आणि लगेच रंगपंचमी आली, पण यावेळी तिच्या मनात रंगपंचमी साजरी करायची अजिबात इच्छा नव्हती.
रंगपंचमी दिवशी नेहाने सकाळी सकाळी आयुषीला फोन केला आणि म्हणाली, हॅलो वहिनी, कशी आहेस? रंगपंचमी खेळायला तयार झाली का नाही? आयुषी म्हणाली, नाही ताई, यावेळी रंगपंचमी खेळायची माझी अजिबात इच्छा नाही. नेहा म्हणाली, काय झालं वहिनी, तुझी तब्येत तर ठीक आहे ना? आयुषी म्हणाली, हो तब्येत तर ठीक आहे, पण यावेळी हे रंगच चांगले वाटत नाहीत. असं वाटत आहे की माझ्या आयुष्यातले सगळेच रंग उडून गेले आहेत. नेहा म्हणाली, मी तर ऐकलं होतं की तुला रंग खेळायला खूप आवडतात. आयुषी म्हणाली, हो मला रंग खेळायला खूप आवडतात, पण यावेळी रंग खेळायचं मन होत नाही. नेहा म्हणाली, ठीक आहे वहिनी, मी फोन ठेवते, तुला नंतर करते. वहिनीसोबत बोलून झाल्यावर नेहा भावाच्या खोलीत गेली आणि म्हणाली, चल दादा, आवरून लवकर तयार हो. सुजित म्हणाला, आवरून कुठं जायचं आहे? नेहा म्हणाली, दरवर्षीप्रमाणे मित्रांसोबत रंग खेळायला जायचं आहे. आणि कुठे? बहिणीचं बोलणं ऐकून सुजित म्हणाला, माझी अजिबात इच्छा नाही. त्याचं बोलणं ऐकून नेहा म्हणाली, अच्छा असं आहे तर, आता मला समजलं, इकडे रंग खेळायला तुझं मन लागत नाही आणि तिकडे वहिनीचं मन लागत नाही. सुजित म्हणाला, तुला कसं माहीत? नेहा म्हणाली, मी आत्ताच तर वहिनीसोबत फोनवर बोलले होते. इकडे आयुषी घरातल्या कामाला लागली होती. घरात कोणी तिच्यासोबत रंग खेळायला आले की रागावून त्यांना बाहेर हाकलून देत होती. असं करत करत दुपार झाली. आयुषी अंगणात कपडे वाळत घालायला गेली तर तिच्या भावाच्या मुलाने तिच्या अंगावर रंग टाकला. ते बघून ती म्हणाली, कधीपासून सांगत आहे की मला रंग खेळायचा नाही, मग का मला रंगवत आहात? नाही आवडत मला रंग खेळायला. ती एवढ्या जोरात ओरडली की तो बिचारा भावाचा मुलगा घाबरला. तेवढ्यात अचानक कोणीतरी बादली भरून रंग मागून तिच्या अंगावर टाकला. तशी रागात आयुषी मागे वळली आणि समोर सुजितला बघून हैराण झाली. सुजित समोर उभा राहून हसत होता. तो म्हणाला, कोण म्हणाल माझ्या बायकोला रंग खेळायला आवडत नाहीत? मला तर माझी बायको सगळ्या रंगात आवडते. अचानक असं सुजितला समोर बघून आयुषी लाजली आणि म्हणाली, सुजित तुम्ही इथे कसे? सुजित म्हणाला, हो मला माझी चूक समजली आहे. मला माझी बायको सगळ्या रंगात सुंदर दिसते. इथून पुढे कधीच असं म्हणत जाऊ नकोस की तुला रंग आवडत नाहीत. आणि कधीपर्यंत अशी खांबासारखी भूत बनवून उभी राहणार आहेस? आता तरी हस ना. बिचाऱ्या त्या लहान मुलाला घाबरून टाकलेस. आयुषी रागात चिडत म्हणाली, पण मी तर तुम्हाला पसंत नव्हते ना?
सुजित म्हणाला, कोण म्हणालं की तू मला आवडत नाहीस? हो, फक्त मला माझ्या मनातल्या भावना समजत नव्हत्या की माझ्या मनात नक्की तुझी जागा कुठे आहे. आयुषी म्हणाली, अच्छा, म्हणजे तुम्ही लहान बाळ आहात का? सुजित म्हणाला, मॅडम नाराज झाले वाटतं. आयुषी म्हणाली, हो मी नाराज आहे. सुजित म्हणाला, ठीक आहे, तो तुझा अधिकार आहे. व्हॅलेंटाईन दिवशी नाही तर रंगपंचमी दिवशी विचारतो की तू माझी व्हॅलेंटाईन बनशील का? त्याचं बोलणं ऐकून आयुषी म्हणाली, एवढ्या सहज तर नाही बनणार. सुजित म्हणाला, मग कशी बनणार? आयुषीने जवळ ठेवलेली रंगाची बादली उचलली आणि सुजितच्या अंगावर टाकत म्हणाली, अशी. असं म्हणत ती तिथून पळून गेली. खरंच ती रंगपंचमी सुजित आणि आयुषीच्या आयुष्यातली आठवणीत राहणारी रंगपंचमी होती, कारण ती पहिली रंगपंचमी त्यांच्या प्रेमाने आणि मजा मस्तीने रंगलेली होती.